उद्धव ठाकरेंची जी काही भाषणं आहेत त्याला बायकांच्या नळावरच्या भांडणाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्यांनी कालच्याच पाचोऱ्याच्या सभेमध्ये बहिणाबाईंची एक कविता कोट केली की इमानाले विसरला त्याला नेक म्हणू नये, जन्मदात्याले भोवला त्याला लेक म्हणू नये. uddhav thackeray हे आपण स्वतःच्या उदाहरणावरून बोलताय का? कारण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना बांधली ती या मावळ्यांच्या, शिवसैनिकांच्या, या शिलेदारांच्या कष्टातून आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार, आनंद दिघे साहेबांची प्रेरणा त्याच्या पाठीमागे होती. त्यामुळं मला एकच त्यांना सांग ठणकावून सांगायचं आहे की ज्या वेळेस uddhav thackeray हे विमानात हेलिकॉप्टरमध्ये बसून प्राण्यांचे फोटो काढत होते त्यावेळेला सन्माननीय भाई एकनाथजी शिंदे हे लोकांचे अश्रू पुसत होते. uddhav thackeray हे बाळासाहेबांच्या रक्ताचे वारसदार असू शकतात, संपत्तीचे वारसदार असू शकतात, पण भाई एकनाथ शिंदे हे सन्माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारसदार आहेत, त्यांच्या हिंदुत्वाचे वारसदार आहेत. आणि त्यामुळं त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की अब विरासत से नहीं तय होंगे सियासत के फैसले.